amol kolhe यांनी सूचक विधान केलेलं आहे. vasant more यांचा पक्षप्रवेश नक्की कशामुळे रखडलाय हे अद्यापही समोर येऊ शकलेलं नाहीये. आज संध्याकाळी त्यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली होती आणि कोणत्या मतदारसंघात आपल्याला किती मतं मिळतील या संदर्भातला डेटा असलेलं एक प्रेझेंटेशनही दिलेलं होतं असं कळतंय. मात्र त्यानंतर ते रवाना झाले. त्यांच्या पक्षप्रवेशाबद्दल कोणतंही भाष्य करण्यात आलं नव्हतं.
आपल्या समवेत खासदार डॉक्टर amol kolhe आहेत. दादा, आज सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलाय. एकंदरीत ajit pawar गटाला त्यांनी फटकारल्याचंही पाहायला मिळालं. कसं पाहता या सुप्रीम कोर्टाच्या निकालाकडे?
यामध्ये या निर्णयाचं अंतिम निर्णय येण्याची खरं तर ही वाट पाहतो आहोत, कारण यापूर्वी आतापर्यंत अशा केसेसची जेव्हा जेव्हा सुनावणी झाली यामध्ये हे चिन्ह गोठवण्यात आल्याचा इतिहास आहे आणि यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निर्णय काय येतो 18 तारखेला, त्यानंतर त्यावर भाष्य करणं उचित ठरेल. परंतु आज माननीय सर्वोच्च न्यायालयानं जी काही टिप्पणी केली यानंतर अनेकांच्या मनात संभ्रम किंवा अनेकांच्या मनात एक धाकधूक ही नक्की वाढली असणार आहे.
दुसरीकडे जर आपण पाहिलं तर आज निलेश लंके शहर कार्यालयामध्ये दाखल झाले होते. केव्हा यांचा पक्षप्रवेश होणार आहे काय, एकंदरीत अनेकांना ही उत्सुकता आहे. तुम्ही तशी गेल्या काही दिवसांमध्ये तुम्ही तसं बोललेही होतात की लवकरच कळेल.
मला वाटतं याविषयी आमचे आदरणीय जे श्रेष्ठी आहेत ते सगळं सांगतील आणि आदरणीय पवार साहेब स्वतः या संदर्भातली जी काही घोषणा असेल ती लवकरच करतील. परंतु जे कोणी आतापर्यंत या कार्यालयात नसतील त्यापैकी अनेकांची पावलं या कार्यालयाकडे मात्र वळलेली आहेत, कारण ज्या पद्धतीनं जागा वाटपामध्ये डावललं जात आहे महायुतीमध्ये, ज्या पद्धतीनं प्रत्येक गोष्टीसाठी दिल्लीच्या समोर झुकावं लागतंय, हे कुठल्याही स्वाभिमानी मराठी कार्यकर्त्याला पटणारं नाही, मराठी नेत्याला पटणारं नाही. आणि हे वारंवार जे होतंय हे पाहून ती अस्वस्थता वाढताना ही समोर दिसती.
कॅमेरामन अनिल सह तुषार झरेकर, pudhari news, Pune.
पुढच्या बातमीकडे वळणार आहोत. निलेश लंके यांच्या प्रवेशावेळी जयंत पाटलांनी शरद पवारांचं वयाचा दाखला दे एक उदाहरण द्यायला ते गेले आणि पवारांनी त्यांना मध्येच थांबवलं. नेमकं काय घडलं त्यावेळेला आपण बघूया.
मला खात्री आहे की निलेश लंकेंसारखे महाराष्ट्रात असंख्य तरुण आहेत, नवे नेतृत्व आहे की ज्यांना पवार साहेबांच्या नेतृत्वाची भुरळ आहे. आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल एवढी माझं वाक्य मी मागे घेतलं.